पाच ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. देहच मी हा भ्रम. आपण कोण, आपलं कर्तव्य काय हे कळणं जसं व्यवहारामध्ये जरूर असतं, तद्वतच परमार्थात सुद्धा मी कोण हे कळलं पाहिजे. ज्याला मी माझं म्हणतो तो मी नव्हे खास. माझा देह म्हटल्यावर मी त्याहून निराळाच नव्हे का? देहाला ताप आला तर मला ताप आला, देह वाळला तर मी वाळलो असं म्हणतो, ही चूक, हाच भ्रम. वास्तविक देहाहून वेगळा असूनही देहच मी अशी भावना केली म्हणून मी सुखदुःख अनुभवू लागलो. दुःख नको सुख हवं असं मला वाटतं. याचा अर्थ माझं मूळचं स्वरूप हे नित्य सुखरूपच असलं पाहिजे. नदीच्या पात्रातलं पाणी आणि तिथूनच भांड्यात आणलेलं पाणी दोन्ही एकच आहे, पण भांड्यातल्या पाण्याला चव किंवा स्वाद निराळाच येत असेल तर भांड्यात घाण आहे असं आपल्याला समजतं. तसं सुखरूप असणाऱ्या आत्म्याचाच अंश असलेला जीव दुःखरूप झाला याचं कारण देहसंगती. एका गृहस्थाची बायको बाळंत झाली तेव्हा त्याच्या मित्रानं डॉक्टरची मदत आणि अशा इतर अनेक बाबतीत धावपळ केली, पण त्यानं सोयर मुळीच पाळलं नाही. त्या मित्राप्रमाणे आपण देहाबाबत वागलं पाहिजे. एखादं झाड काढायचं असेल आणि ते पुन्हा वाढू नये अशी इच्छा असली तर त्याची पालवी वरवर खोडून काम होत नाही. त्याच्या मुळाला पाणी घालणं बंद केलं पाहिजे. तद्वतच संसाररूपी वृक्षाला आम्ही अभिमानाचं पाणी वारंवार घातल्यामुळं तो इतका फोफावलेला आहे, तो अभिमान नष्ट केला पाहिजे. मी कर्म केलं हा भ्रम टाकून दिला पाहिजे. खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता आहे असं मानतो. कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळं जीव सुखदुःख भोगतो. तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढवणं हीच खरी उपासना आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनंच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुखदुःख उरत नाही. ज्याची अशी खरी निष्ठा आहे त्याचं तेज काही निराळच असतं. अशा माणसाला अचल समाधान लाभतं. किंबहुना हेच साधुत्वाचं मुख्य लक्षण जाणावं. हे आपल्या अंगी यावं म्हणून साधनाची सर्व खटपट चालते.
खरोखर तुम्हा सर्वांना आता पुन्हा एकच सांगतो की सदैव नामात राहण्याचा प्रयत्न करा आणि नीतीला धरून राहा, त्यानंच तुम्हाला भगवंत भेटेल. परमार्थामध्ये नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. जो शुद्ध मनानं परमेश्वराचं चिंतन नामस्मरण करतो त्याला साह्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो. आपण त्या परमेश्वराला शरण जाऊन त्याच्या नामाचं प्रेम मागूया. दीनदयाळ भक्तवत्सल परमेश्वर कृपेचा वर्षाव करेल याची खात्री बाळगा. नामस्मरण समजून करावं. समजून म्हणजे राम करता या भावनेत राहून करावं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.